हा हॅलो नमस्कार, welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, पाऊस पडाचो जरा बंद झालो, उसंत घेतल्यान आणि जी जनावरं होती ती इकडे तिकडे फिराक लागली. आपल्या घराच्या बाजूक असोच एक साप इलो हा, आणि त्याका राखाक आम्ही बसला हो, कारण त्याका मारूचो नाही, पकडूसाठी माणूस बघता. माझ्या मागे जा मांजूरा त्यांना अडवल्यान त्याका, त्यामुळे तो भियान लपलो हा. बघूया आता माणूस येता काय. चैतन आणू गेलो, फोन लागत नाही. इकडनं असं फिरत असताना मांजरानं अडवल्यान, तो मांजराक भियान या कागद टाकलेलो ताडपत्रीचो, त्या ताडपत्री खाली जाऊन लपलो. आणि इकडे राखाक आम्ही बसला. वनग्याकडे पान बिन खाऊन मस्त की पान बिन खाऊन वनग्या तयार राहता. दुकान बाहेर इलो तर पळासाठी. अकडे खुशियाक राखाक बसला, तकडे चंदा आहे या आणि मी राखताव फुल कॅमेरो लावून. तर ही सगळी जण जवळजवळ जाऊन बघता, आसान नसान टकली वर काढले. कसली बाहेर येता उडी मारता लांब लय.
गप ना. होय, काय कोणात बघ, कोणात बघ, बघला आहे ना, बघ आहे ना, मी आहे आहे ना. हा दिसलं दिसलं.
जा कस्तुरी धर, कस्तुरी धरशी.
नाही त्याच्यातलं.
मी रवलंय राखनो आणि इलो पाऊस. फोन कोणतो लागत नाही, लाईट पण गेली, वायफायचा पण नेटवर्क गेला, लपडा झाला, नाही तर पिटावून तरी लावलं असतंय. आता सर्पमित्र इलो भाऊ. ए भाऊ धरशी तू, काढूया तो कागद, काढूया काय सांग.
माझे तर बघल्यान तर रवत ना.
बाबू झोपलेला उठान बघू गेला. बाबू तो बघ तिथे नोना आहे, फिरतस ना तू, सारख्या धावत राहतोस ना.
आता मारणार येते ना इकडे सारखी.
मारणार नाही भाऊ, पकडणार, मारायचा नाही. भाऊ कसला
फक्त ह्याच गमता रे, तोंड गमता.
धर ना टकली तशीच निवड बाहेर. <laughs>
ह्या बघ
तर राजा पारकराक आणूक गेल्ले माणूस इले.
सर्वच असं वाटता.
राजा हा राजा पारकर स्पेशल सर्पमित्र आणि त्यांका धरूक बोलावले हत. भाऊ सरपंच हा असा होय तरी म्हण, नाही तर त्यांना विचारलं ना आधीच काय आता सांगा म्हणून.
तो दिसता तो गमता तो कसा.
दिसता सर्पा सारखेच
होय होय.
फॉसफॉस करता. अजून जरा पुढे गेलास तर धरतलच भाऊ तू आता. घालात तर राजा पारकर डायरेक्ट बरणीच द्याव्या भरून. काय भाऊ इली गाडी चलते व इले. तर राजा माणसाची सुमो इली हा.
ए इल्या इलो म्हटलंच ना त्या म्हणून असं वर तोंड करून बघ.
हा तो लागत नाही.
कसं नाही लागत?
मग तू जुना नंबर असतो माझ्याकडे, मग त्र्याण्णवचो.
काय माहित, फोन लावत होतोय. ह्या बघा, हया
नंबर बदलतास का?
आयत्या खाली या, ता बघा टकलीवर दिसता.
ते निल्यान तोंड होतो.
माझ्या
आहे ना टाकली दिसत.
आणि हा तुम तुमच्या नातवान सांगितलं ना फना करता म्हणून, आम्ही फना बघितला नाही पण फॉसफॉस करता.
तोंड निल्यान होतो.
तुका माहित हा. वहिनीक दाखव वहिनी.
हो आयत्या बुडी
ते बघा यासाठी ना बघा तोंड दाखवताय. ह्यासाठी ना बघा.
काय तर ह्या कोणार तोंड दाखवता इथे.
मोठो तो तो केले फडा केले.
मोठो तो
अरे बापरे.
वहिनी ये लवकर ये, लवकर ये वहिनी.
ए चेतन, पिंजरो काढ, पिंजरो काढ.
वहिनी लवकर ये.
हम्म? अरे मांजराने अडवले नी, मांजराने.
हे धर राजा.
मग आमका लहान वाटा
नशीब माझं नशीब मी म्हणलं इलय तो.
एका मी वडीत सायो नाही
नाही ना, एकच होतो ना.
ये नाही ग येत होतो.
तो ना माझं माझ्या पाटणा येता मागे मी एक तर माझं पाटणा येता माझ्या
ये यो नाही ये होतो.
तर पुन्हा अर्ध्यावर जाऊन पाठी येऊ चला.
बारदाना बिरदाना सगळं टाकून ठेवते नको काय. वर माझा एकटा चलत जाता तकडे.
बाबा निघाले
पिवळो धम्मक ना भाऊ.
हम्म. आता तोंड काढल्यान तेव्हा मी म्हटलं.
काढल्या तो का हिरो केला तरी
चंदा नागी ना ती.
नाही ना
हो
ती माकाटा दुखवला नाही ना कोणी.
दुखवल्या नाही ती, हकडनं जायत होती, मांजरान अडवून धरले.
मांजर त्याने खिडकीत
ताकडे काय रिगाक काय नाही तर त्या ह्याच्या खाली गेली.
खिडकीला गेल्या ते मग ते बुडी ठेवतात हो करता मोठी करता
काढा बघ कसा करता बघ.
खुशीकडे फोटो काढता.
धरल्या तू मोठी पुढा फाडा करून काय करतली फाडा करून. हा धरले हातात धरले हातात धरले काय रे तुझा
हातान धरला
तिच्या थंयचं पण त्यांनी धरलेले नी. वरती आड्यात आड्यात होतो.
हो मी होतो रात्री बुवांचे फोटो बिटो चांगले होते.
बुवांचा फोटो काढलाय, व्हिडिओज काढले.
नंबर घेतला
शिरत्यो लावलेलं.
अठ्ठ्याऐंशी
शिरत्यो
दिसतलो होय तो बघ.
दिसलो?
नाही दिसलं तरी. नाही दिसलं दिसलं दिसलं.
चला, अशा प्रकारे साप तर पकडले मी. मित्रांनो, आपण ज्या भागात राहतो त्या सभोवतालच्या वातावरणानुसार त्या त्या भागात वेगवेगळ्या प्रकारचे असे साप वगैरे असतातच. आपण तर कोकणात राहतो आणि कोकणात वेगवेगळ्या प्रकारचे विषारी आणि बिनविषारी असे साप मिळतात. तर ह्यो सगळ्यात विषारी असो साप कोबरा म्हटला जाता. तर ही नागिना आणि आपण आज पकडली. तुमच्या देखील परिसरात भेटणारे साप वगैरे जे असतात त्यांका शक्यतो मारू नको आणि हे सर्पमित्रांका बोलून असे पकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्याचं काम करा. सर्पमित्रांका खूप सारे सर्पमित्र असे आहेत जे तुमच्या भागात विनामूल्य सेवा पुरवतात आणि ह्यो अडगळीच्या भाग भागात देखील असणारो साप पकडतात आणि नेऊन जंगलात सोडण्याचं काम करतात. तर आपण देखील ह्यो साप मारू शकलो असतो, परंतु आपण ह्यो सर्पमित्राक बोलून तो नैसर्गिक अधिवासात सोडण्यासाठी दिलो. तर अशा प्रकारे आज आपण साप पकडलो. तुम्ही जर देवगड किंवा कणकवली ह्या भागातले असलात तर तुमच्या घराकडे अशी कधी साप इलो आणि पकडूच असलो तर राजा पारकर म्हणून आरा फाट्यावर देवगड निपाणी हायवेवर यांचा घर हा. आपल्यापासून घरापासून साधारण दोन किलोमीटर अंतरावर. त्यांचा नंबर देऊन ठेवतोय. तुम्ही जर जवळपासचे असाल आणि तुमका कधी गरज भासली तर नक्की यांका फोन करा, ते नक्की येतील आणि अशी जनावरं पकडून त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडतील. आणि जी निसर्गाची एक साखळी आहे, चक्र, तर आपण खंय मोडणार नाही. ह्या चक्र असाच पुढे चालू राहत आणि ह्यो नष्ट होत चालल्यो प्रजाती काही प्रमाणात वाचतील आणि ह्या एक वेगळ्या प्रकारचा समाधान तुमकाही मिळात आणि माकाही मिळात. चला टाटा बाय बाय, पुन्हा भेटूया उद्या नवीन व्हिडिओत. आजचो व्हिडिओ जर तुमका आवडलो असतात तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, टाटा बाय बाय.